कोणत्या झाडाची पूजा केल्याने काय फळ मिळतात? ज्योतिषशास्त्रानुसार काही विशेष झाडांची पूजा केल्याने आमच्या पत्रिकेतील दोष दूर होतात, तसेच जीवनातील बऱ्याच अडचणी देखील दूर होण्यास मदत मिळतात. तर जाणून घेऊ कोणत्या झाडांची पूजा केल्याने त्याचे आम्हाला काय फायदा मिळतो. तुळस. ज्या घरात रोज तुळशीची पूजा होते, लक्ष्मी ते घर कधीच सोडून जात नाही. त्या घरात नेहमी सुख समृद्धी बनलेली असते. पिंपळ. हिंदू धर्मात पिंपळाला पवित्र वृक्ष मानण्यात आले आहे. याची पूजा केल्याने शनी दोषापासून मुक्ती मिळते, तसेच विष्णूची कृपा सदैव तुमच्यावर राहते. पिंपळाचे झाड 24 तास ऑक्सिजन देणारे झाड आहे असे म्हटले जाते. अशा प्रकारे हे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टिकोनातूनच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील अतिशय विशेष मानले जाते. धर्मग्रंथात असे सांगितले गेले आहे की पूर्वजांचा पिंपळाच्या झाडावर वास असतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करून तुमच्या प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचल्या म्हणजे आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. पिंपळाच्या झाडाजवळ प्रत्येक शनिवारी दिवा लावल्याने शनीच्या ग्रहदशेतही लाभ होतो. कडुलिंब. याची पूजा केल्याने पत्रिकेतील सर्व दोष दूर होतात व आजारांपासून मुक्ती मिळते. घरात सुख शांती कायम राहते. वडाचे झाड. याला वडाचे झाड किंवा बरगद देखील म्हणतात. याची पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते आणि संतान संबंधी समस्या दूर होण्यास मदत मिळते. हे फारच पवित्र झाड आहे. बेलाचे झाड. या झाडाचे पान आणि फळ महादेवाला अर्पित केले जाते. याची पूजा केल्याने नोकरीत बढतीचे योग लवकर येतात, तसेच अकाल मृत्यूपासून रक्षा होते. आवळा. या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्यांना धनसंबंधी अडचण कधीच येत आहे. त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळत. अशोक. या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहत. एखाद्या विशेष इच्छेसाठी देखील याची पूजा केली जाते. केळीचे वृक्ष. ज्या लोकांच्या पत्रिकेत गुरु संबंधित दोष असतील तर त्यांनी या झाडाची पूजा केली तर त्यांना नक्कीच फायदा मिळतो. याची पूजा केल्याने विवाहाचे योग लवकर जुळून येतात. शमी. या झाडाची पूजा केल्याने शत्रूवर विजय मिळते व कोर्ट केसमध्ये यश मिळतात. दसऱ्याच्या दिवशी या झाडाची खास पूजा केली जाते. शमीचे झाड शास्त्रात उपयोगी मानले जाते. दररोज संध्याकाळी शमीच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास घरात संपत्ती आणि व्यवसायात वृद्धी होते. दररोज संध्याकाळी देवघरात दिवाबत्ती केल्यावर शमीच्या झाडाखाली देखील दिवा लावा. घराबाहेर शमीचे झाड अशा दिशेने लावले पाहिजे की जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा ते तुमच्या उजवीकडे असले पाहिजे.
शमी झाडाची लागवड केलेली जागा स्वच्छ व नीटनेटकी ठेवा. शनिवारी किंवा विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा लावणे चांगले मानले जाते. शमीच्या झाडाखाली दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्यामुळे शनीच्या ग्रहदशेपासून आराम मिळतो. लाल चंदन. सूर्याशी निगडीत गृहदोष दूर करण्यासाठी लाल चंदनच्या झाडाची पूजा विधिवत केली पाहिजे. असे केल्याने प्रमोशन होण्याचे योग बनतात.